चुकीची गोष्ट आहे की काहीच रेकॉर्ड नाही म्हणजे असं कसं? अख्खं रेकॉर्ड गायब आहे त्यांचं.
सरकारी नियमाप्रमाणे आहे, पण ते कॅनल गेले, ते कॅनल ह्यांच्या जागेत गेले, पण ते एक गोळा नंबर एक असल्यामुळे आम्हाला नोटीस.
सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर, वाई, पाचगणी, कोयना धरण तसेच अनेक पर्यटनाच्या संदर्भामध्ये नावे घेता येतील, पण यामध्ये एक नाव अग्रक्रमाने घेता येईल ते म्हणजे ठोसेघर. पण आज ठोसेघर धबधबा जगप्रसिद्ध असला तरी मात्र ठोसेघर ग्रामस्थांच्या वाट्याला अतिशय हालाकीचे जीवन आलेलं आहे. कारण जगमीन धरणाच्या कालव्यासाठी संपादित केलेल्या जागेचा मोबदला आज 27 वर्षे झाले तरी ग्रामस्थांना मिळालेला नाही. यासाठी दिलेल्या जमिनीत पिकेही घेता येत नाहीत.
27 वर्ष झाली शेतकऱ्याची जमीन तारळी धरणात गेली, कॅनलमध्ये गेली, पण त्या लोकांना अजून काही मोबदला मिळाला नाही. शासन फक्त किती TMC पाणी धरणात तुंबलं, किती शासनावर पाटबंधारे खातं कळवतं आहे. कोयनेत 100 TMC झालं, तारळीत पुरं भरलं, पण शेतकऱ्यांचं देणं काही देत नाही. ज्याची जमीन काय कॅनलमध्ये गेली त्यांनासुद्धा देणं काही देत नाही. फक्त आश्वासनं देत आहेत आणि लोकांना फसवून शेतकऱ्याचे करतायत. ही व्हाया नाही पाहिजे. महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री सातारचे जन्मभूमीतले आहेत, पालकमंत्री सातारचे आहेत. ह्या लोकांनी स्वतःनी लक्ष घालायला पाहिजे, शेतकऱ्याचं देणं त्वरित द्यायला पाहिजे अशी मी विनंती करतो.
थोडक्यात सांगायचं झालं तर लघु पाटबंधारे विभाग ठोसेघर कालवा या प्रकरणाशी हे सारं निगडीत आहे. आज ठोसेघरसह आसपासच्या वाडी वस्तीतील ग्रामस्थांनी अधीक्षक अभियंता सातारा येथील अधिकारी नाईक यांच्याशी चर्चा केली.
आता धरण होऊन जवळजवळ 29-30 वर्षे झाले असतील अंदाजिक. आता आम्हाला तसं काही तारीख सांगता येणार नाही, पण एवढी वर्षे होऊन अजून आता जवळजवळ गरीब लोकांची, शेतकऱ्यांची कॅनलमध्ये जमीन गेली, त्याची नोटीस आम्हाला मिळाली होती, नोटीस दिली होती. त्या नोटिसांना काही थोडी तक्रार झाली, त्याच्यातून ते पैसे काही आम्हाला अजून शेतकऱ्याला कुठले मिळालं नाही. ते त्वरित द्यावं. या आपल्या तालुक्यातलं मुख्यमंत्री साहेब आहेत, पालकमंत्री साहेब आहेत नेहमी, मग त्यांनी सुद्धा हे आमचं गरीब शेतकऱ्याचा प्रश्न त्वरित सोडवावा आणि गरीब शेतकऱ्याला न्याय द्यावा.
किती तरी किलोमीटर किंवा किती जमीन गेली आहे तुमची तिथे?
जमीन प्रत्येकाची तरी कोणाचे 2 एकर गेले, कोणाचे एकर गेले, कोणाचे 1.5 एकर गेले, कोणाचे 10 गुंठ, कोणाचे 20 गुंठ, कोणाचे 50 गुंठ अशी बी गेलेली जमीन आहेत. आम्हाला दिले होते आश्वासन भाऊसाहेब महाराज होते.
हं.
भाऊसाहेब महाराजांनी सांगितलं होतं की जमीन कॅनल अडवू नका, तुमच्या कॅनलचा मोबदला तुम्हाला मिळाला जाईल, पैसे तुम्हाला दिले जातील, पण कॅनल होऊ द्या, पाणी येऊ द्या. ते भाऊसाहेब बिचारे मरून गेले आणि तिकडे आता कुणी लक्ष दिलं नाही.
हं. हं, हं, हं.
अशी परिस्थिती होऊन बसली आहे आमच्या शेतकऱ्यांची.
बरोबर.
27 वर्षाचे जास्ती झाले असते असा अंदाजिक मी सांगतोय.
धोंडीभाऊ खेरकर, ग्रामस्थ मंडळ ठोसेघरमधली.
हं.
तिथून पाटबंधारे विभागाचा कॅनॉल गेलेला आहे. 1997 पासून त्यांनी भूसंपादन केलेलं आहे, परंतु अजूनपर्यंत काहीच मोबदला दिलेला नाही शेतकऱ्यांना.
हं.
मोबदला तर काहीच दिला नाही, पण ते भू तर संपादन केलेले आहे.
हं, हं, हं. हं.
त्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांना खूप तोटा सहन करावा लागतो असतो किंवा रोडच्या जवळच्या जमिनी गेल्यात, त्यामुळे आम्हाला म्हणजे खूप तोटा सहन करावा.
तुमच्या हं, हं.
यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांनी या संबंधित प्रकरणात अधिकाऱ्यांना धारेवर धरले. जाब विचारून अधिकाऱ्यांशी सकारात्मक चर्चा करून लवकरात लवकर गेल्या 27 वर्षांच्या जमिनीचा मोबदला ग्रामस्थांना मिळावा यासाठी त्यांनी प्रयत्न केले. यावर अधिकाऱ्यांनी सकारात्मक उत्तरे देऊन लवकरात लवकर विषय मार्गी लावण्याचे आश्वासन दिले.
जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख, सातारा जिल्हा. माझ्यासोबत सातारा तालुक्याचे तालुका प्रमुख सागर रायते असतील, सुनीलजी पवार असतील, शहर प्रमुख रवींद्र भनगे, शहर समन्वयक इम्रान बागवान आणि त्यासोबत निलेश चव्हाण, बाकीचे आमचे सर्व सहकारी आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे तानाजी चव्हाण ठोसेघरचे आमचे उपतालुका प्रमुख आहेत, त्यांनी आणि रामचंद्र आप्पा असतील आणि ग्रामस्थ, या लोकांनी एक समस्या आमच्याकडं 15 दिवसापूर्वी, एक महिन्याभरापूर्वी आमच्याकडे मांडली होती. ती समस्या अशी होती, ठोसेघर परिसरामध्ये जगमीन नावाचं एक धरण आहे आणि या धरणासाठी जो डावा आणि उजवा कालवा काढला गेला, तर त्या कालव्यामध्ये ठोसेघर ग्रामस्थांची बऱ्याच लोकांची जमीन 1997 साली संपादित झाली. मग 1997 साली संपादित झालेल्या जमिनीसाठी त्या लोकांना जो मोबदला अपेक्षित होता तो न देता या लोकांना ती जमीन शासनानं आपल्या ताब्यात घेतली कशी, ती जमीन ताब्यात घेऊन या लोकांनी त्याच्यावरती कॅनल बांधला कसा, तो कॅनल बांधल्यानंतर पाणीपट्टी कशी काय वसूल केली, या सगळ्याच गोष्टी समजण्याच्या पलीकडे गेलेल्या आहेत. या गोष्टीसाठी काही ठराविक लोकांनी त्या त्या काळानुसार संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे पाठपुरावा देखील केला, परंतु पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा त्या गोष्टीला काही यश आलेलं दिसत नाही. मग या ग्रामस्थांची अडचण लक्षात घेऊन तानाजी चव्हाण आमचे तिथले जे उपतालुका प्रमुख आहेत, आप्पा आहेत, या लोकांनी एक ग्रामस्थांची बैठक लावली आणि या बैठकीमध्ये असं लक्षात आलं की आपल्याला नोटीस तर दिल्या गेल्यात, परंतु आपली जमीन संपादित करून आपल्याला मोबदला कुणालाही मिळालेला नाही. मग याची माहिती घेण्यासाठी आम्ही या विभागाचे, सिंचन विभागाचे जे अधीक्षक अभियंता आहेत नाईक साहेब, यांच्याशी गाठ घेतली, त्यांना सर्व परिस्थिती समजून सांगितली. त्यांचे डेप्युटी इंजिनियर तपासे साहेब असतील, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यादव मॅडम असतील, या सगळ्यांनी हा विषय अत्यंत गांभीर्याने घेतला. त्या लोकांनी आम्हाला आश्वासित केलं की साहेब, या प्रकरणाच्या तळापर्यंत आम्ही तुम्हाला नक्की मदत करू, या सर्व प्रकरणाचा तपास करून नक्की कशामुळे मोबदला मिळाला नाही याची माहिती घेऊन गरज पडल्यास आम्ही फेर प्रस्ताव परत शासनाला सादर करू, परंतु शेतकऱ्यांचं आम्ही एकही रुपयाचं नुकसान होऊ देणार नाही. ही गोष्ट अधीक्षक अभियंता यांनी मान्य केली. त्यानंतर आम्ही आमचं जे आंदोलन नियोजित केलं होतं ते सुद्धा आंदोलन आम्ही आज माघारी घेतलेलं आहे. आणि आमचा तरी पण शासनाला एक इशारा आहे की या जिल्ह्याचे मुख्यमंत्री आहेत, या जिल्ह्याचेच पालकमंत्री आहेत, जे जिल्ह्यातलीच आहेत आणि ते दोघंही धरणग्रस्त आणि पुनर्वसन या प्रश्नाशी निगडीत असणारे लोक आहेत. त्यामुळे धरणग्रस्त आणि पुनर्वसन या विभागाचा नक्की काय ताप आहे, किती त्रास आहे याची संकल्पना त्यांना नक्की आहे. आपण लाडक्या बहिणींना आणि इतर कार्यक्रम राबवायसाठी प्रचंड आग्रही दिसता, परंतु या जिल्ह्यामध्ये गेले 70-70 वर्ष धरणग्रस्तांचे आणि पुनर्वसनाचे जे प्रश्न शिल्लक आहेत हे प्रश्न पहिल्यांदा सोडवणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे आणि याच्याकडे आपण पहिलं लक्ष द्याल अशी एक अपेक्षा ठेवणं म्हणजे अगदी क्षुल्लक गोष्ट आहे. कारण की एवढं मोठं व्यक्तिमत्व आपल्या लोकांचं आहे, एवढे मोठमोठे प्रश्न महाराष्ट्र तुम्ही देशात अग्रेसर करून ठेवलेला आहे, सगळी जनता बघतेच आहे. पण त्याबरोबर धरणग्रस्तांचा जिल्हा म्हणून ज्याची ओळख आहे त्याच्या मूलभूत समस्या सोडवण्याकडे आपण नक्की लक्ष द्या. कारण 27 वर्षानंतर ठेकेदाराचं बिल बाकी पहिल्या टप्प्यात अदा केलं जातं आणि शेतकऱ्यांना पैसे मिळत नाहीत. ही वस्तुस्थिती कुठेतरी वेदनादायक आहे आणि याला जबाबदार कोण आहे याची चौकशी व्हावी, शेतकऱ्यांना त्यांचा न्याय मिळावा, अन्यथा शिवसेना त्यांच्या पद्धतीनं रस्त्यावर उतरणार आणि न्याय हा या देशात फक्त भांडूनच मिळणार आहे का याच्यावरती कायम लोकांचं लक्ष राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.